मी मगाशी म्हणालो दोन हजार सोळाला याची चौकशी झाली, दोन हजार सोळाला याचा निकाल पण दिलाय, परत दोन हजार एकवीसला चौकशी आली, परत दोन हजार एकवीसला पण निकाल दिलेला आहे. आता म्हणून माझं चुकत असेल श्रीकांत भारती, माझं म्हणणं काय की ती निर्णय दिलेला आहे हा राज्य सरकारच्याकडूनच दिलेला आहे, सहकार खात्याने दिलेला आहे. या सहकार खात्याने दिलेला मध्ये त्यांनी असं लिहिलं एकोणीसशे साठचे कलम त्र्याऐंशी ने पारित केलेली तेरा चार दोन हजार सोळाचे आदेश रद्द करण्यात येत आहे, खर्चाबाबत आदेश नाही. हे तुम्ही दिलेला आदेश आहे. आता तो आदेश झाल्यानंतर परत त्याच्याबद्दलचा प्रश्न उपस्थित झाला असेल तर पूर्वीचा आदेश रद्द करता येतो का, एवढंच मला विचारायचं होतं. त्या बाबतीमध्ये आता जर सदस्यांनी मागणी केली असेल की या आदेशाला त्यांनी सांगितलं की हा आदेश चुकीचा झाला असेल तर राज्य सरकार एकदा दिलेल्या आदेशाला डबल आदेश परत भरू शकतो का?
आपल्याला एटी थ्री म्हणजे.